चांदवड कृषी बाजार प्रवेशद्वारासमोरील जनरल स्टोअर टपरीत ट्रॅक्टर घुसल्याने लाखोंचे नुकसान चांदवड कृषी उत्पन्न बाजार प्रवेशद्वारासमोरील जनरल स्टोअर टपरीत ट्रॅक्टर घुसल्याने लाखोंचे नुकसान झाले सुदैवाने टपरी चालक टपरी बाहेर असल्याने वाचले बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी पावणे सात वाजता मनमाड चांदवड रस्त्याने स्वराज्य ट्रॅक्टर क्रमांक एम एच शून्य दोन सी आर त्रेचाळीस सत्तर हा मक्याची कुट्टी भरून जात असताना चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून एक स्विफ्ट कार रोडवर युटर्न मारित असताना समोर कारचा कट कर्थ लागल्याने मक्याच्या कुट्टीने भरलेल्या ट्रॅक्टर गेटवर असलेल्या या टपरीत सळ शिरल्याने मातोशी जनरल स्टोअर्सचे मालक मनोज जाधव यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले सुदैवाने ते टपरी ते बालबाल बचावले तर सोमा टोलचे कर्मचारी सुखदेव आहेर ज्ञानेश्वर ढोमसे संतोष सावळे यांनी टोलच्या क्रेनच्या मदतीने ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी मदत केली आहे या घटनेचा चांदवड स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर पोलीस उपनिरीक्षक व्ही व्ही नरे पोलीस कर्मचारी बसते शेवाळे सुनील जाधव आदी कर्मचारी घटनास्थळी गेले व मदत कार्य केले, केले। नाशिक लोकशाही न्यूज साठी प्रतिनिधी देवीदास जाधव चांदवड